हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. आज आपण ताणमुक्त जीवनाकडे नेणारी ही सुंदर ध्यान साधना अनुभवणार आहोत. एक आरामदायी जागा निवडा. तुमचं शरीर स्थिर करा आणि डोळे हळूवार मिटा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास आत घेताना शांतीचा प्रवाह जाणवा आणि श्वास बाहेर सोडताना सर्व ताण, चिंता आणि थकवा दूर होत आहे असं अनुभव करा. ही वेळ फक्त तुमच्यासाठी आहे. मन शांत करा आणि या क्षणात पूर्णपणे उपस्थित राहा. प्रत्येक श्वासाबरोबर तुम्ही अधिक शांत, अधिक स्थिर आणि अधिक हलकं होत आहात. आता शरीर शिथिल करा, म्हणजे तुमची बॉडी रिलॅक्स करा. आता हळूहळू तुमचं लक्ष तुमच्या शरीरावर केंद्रित करा. तुमचं डोकं, कपाळ आणि डोळ्यांभोवतीचा भाग पूर्णपणे सैल होत आहे असं जाणवा. प्रत्येक स्नायू हळूहळू शिथिल होत आहे. तुमचा चेहरा मोकळा, शांत आणि हलका वाटतो आहे. आता लक्ष तुमच्या मानेला, खांद्यांना आणि हातांना द्या. तिथला ताण वितळत आहे. खांदे खाली सोडा आणि ताण निघून जातो आहे असं अनुभवा. आता तुमचं लक्ष छाती आणि पोटावर द्या. प्रत्येक श्वासाबरोबर आत शांती येते आणि प्रत्येक श्वासाबरोबर ताण बाहेर जातो. तुमचं श्वसन नैसर्गिक, मोकळं आणि शांत होत आहे. आता तुमचं लक्ष पायांकडे द्या. जांघा, गुडघे, पिंडरी आणि पायाचे बोटे सर्व शिथिल होत आहेत. तुमचं संपूर्ण शरीर एका हलक्या, शांत ऊर्जेत न्हावून निघालं आहे. तुमचं शरीर आता पूर्णपणे रिलॅक्स, हलकं आणि शांत झालं आहे. तुम्ही पूर्णपणे या क्षणात आहात, ताणमुक्त आणि स्थिर. फोकस ऑन ब्रेथ म्हणजे श्वासावर लक्ष केंद्रित करा. हा भाग मन आणि शरीर दोन्ही शांत करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या श्वासावर केंद्रित करा. श्वास आत घेताना जाणवा, शांतता तुमच्या शरीरात प्रवेश करत आहे आणि श्वास बाहेर सोडताना ताण, चिंता आणि अस्वस्थता बाहेर निघून जात आहे.
श्वास आत घ्या आणि मनात म्हणा, मी शांत आहे. श्वास बाहेर सोडा आणि म्हणा, मी ताणमुक्त आहे. हळूहळू खोल श्वास घ्या. प्रत्येक श्वास तुम्हाला आतून स्थिर करत आहे. आता कल्पना करा की प्रत्येक श्वासाबरोबर एक प्रकाश तुमच्या छातीत पसरत आहे. तो प्रकाश शांतीचा, स्थैर्याचा आणि प्रेमाचा आहे. प्रत्येक श्वासाने तो प्रकाश तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागात पसरत आहे आणि तुमचं मन अधिक शांत, अधिक संतुलित होत आहे. जर विचार मनात येत असतील तर त्यांना रोखू नका. फक्त पहा आणि परत श्वासावर लक्ष द्या. तुमचा श्वास म्हणजे तुमचा मित्र आहे, जो प्रत्येक क्षणी तुम्हाला शांततेकडे घेऊन जात आहे. ताण सोडून देणे म्हणजे रिलीजिंग स्ट्रेस व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. हा भाग श्रोत्यांच्या मनात शांतता आणि मुक्ततेचा सुंदर अनुभव निर्माण करतो. आता कल्पना करा की तुम्ही एका सुंदर हिरव्या बागेत बसलेले आहात. भोवती निसर्गाचं सौंदर्य पसरलेलं आहे. हलकी झुळूक तुमच्या चेहऱ्यावर येते आहे. पक्ष्यांचा मंद आवाज ऐकू येतो आहे. सर्व काही शांत, सुंदर आणि प्रसन्न आहे. तुमच्या हातात एक छोटा दगड आहे. तो दगड तुमच्या सर्व ताण, चिंता आणि नकारात्मक विचारांचं प्रतीक आहे. आता कल्पना करा की तुम्ही तो दगड हळूवार नदीत टाकत आहात. जसेच तो दगड पाण्यात पडतो तसे तुमचे सर्व ताण, चिंता आणि भार वाहून जात आहेत. पाण्याच्या प्रवाहासोबत तुमचा सारा ताण वितळून गेला आहे. आता तुमचं मन हलकं, स्वच्छ आणि मोकळं वाटत आहे. तुमचं शरीर सैल, श्वास खोल आणि शांत आहे. प्रत्येक क्षणासोबत तुम्ही अधिक स्थिर, अधिक शांत होत आहात. ज्या विचारांनी तुम्हाला ताण दिला ते आता दूर निघून गेले आहेत. तुमचं मन एका स्वच्छ आकाशासारखं झालं आहे, जिथं कोणतेही ढग नाहीत, फक्त शांततेचा, स्थैर्याचा अनुभव आहे. आता आपण पॉझिटिव्ह एनर्जी फ्लो म्हणजे सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घेणार आहोत. हा भाग मनात नवीन उत्साह, आत्मविश्वास आणि आंतरिक शक्ती निर्माण करण्यासाठी तयार केला आहे.
आता कल्पना करा की तुमच्या हृदयातून एक तेजस्वी सुवर्णप्रकाश बाहेर पडत आहे. हा प्रकाश शांततेचा, प्रेमाचा आणि सकारात्मकतेचा आहे. तो प्रकाश हळूहळू तुमच्या संपूर्ण शरीरात पसरत आहे. प्रत्येक पेशीत नवीन ऊर्जा, नवी शक्ती निर्माण होत आहे. या प्रकाशासोबत मनात म्हणा की मी शांत आहे, मी सुरक्षित आहे, मी सकारात्मक आहे. माझ्या आयुष्यात सर्व काही योग्य मार्गाने घडत आहे. या प्रत्येक वाक्यात शक्ती आहे. ही वाक्य तुमच्या मनात नवी दिशा निर्माण करतात. प्रत्येक श्वासासोबत तुम्ही अधिक आत्मविश्वासपूर्ण होत आहात. तुमचं मन स्थिर, शांत आणि तेजस्वी वाटत आहे. कल्पना करा की तुमच्या भोवती एक उजळ ऊर्जा वलय तयार झालं आहे, जे तुम्हाला सुरक्षित, शांत आणि प्रेरित ठेवत आहे. ही ऊर्जा तुम्हाला आतून पुनर्जीवित करते आणि तुम्हाला आठवण करून देते की तुमच्यातच शक्ती आहे, शांतता आहे आणि समाधान आहे. आता आपण आत्मशांती आणि कृतज्ञता म्हणजे इनर पीस अँड ग्रॅटिट्यूडचा अनुभव घेणार आहोत. हा भाग मनाला खोल शांतता आणि कृतज्ञतेचा स्पर्श देतो. आता या शांत अवस्थेत तुमचं लक्ष तुमच्या मनाच्या गाभ्याकडे न्या. तिथं एक गहन शांतता आहे, जिथं कोणताही ताण नाही, कोणतंही ओझं नाही, फक्त शांती, प्रेम आणि समाधान. या शांततेत राहा काही क्षण. श्वास आत घ्या आणि जाणवा, मी पूर्ण आहे. श्वास बाहेर सोडा आणि म्हणा, मी मुक्त आहे. आता मनात त्या सर्व गोष्टी आठवा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात. तुमचं आयुष्य, तुमचं शरीर, तुमचे प्रियजन, प्रत्येक गोष्ट तुमच्या आयुष्यातील एक आशीर्वाद आहे. मनात म्हणा, मी माझ्या जीवनाबद्दल कृतज्ञ आहे. प्रत्येक दिवस मला काहीतरी नवीन शिकवत आहे. मी प्रेम आणि शांततेने भरलेली आहे. कृतज्ञतेची ही भावना तुमच्या हृदयात उबदार प्रकाशासारखी पसरत आहे. या प्रकाशासोबत तुम्ही अधिक हलकं, अधिक शांत आणि अधिक जिवंत वाटत आहात. या क्षणात तुम्ही स्वतःशी आणि संपूर्ण विश्वाशी जोडलेले आहात. आत्मशांतीचा हा अनुभव तुमच्यात कायम राहो. हा भाग ध्यानाचा सुंदर समारोप करतो आणि श्रोत्याला शांततेचा अनुभव देऊन वर्तमानात परत आणतो. आता हळूहळू तुमचं लक्ष पुन्हा तुमच्या श्वासाकडे आणा. श्वास आत घेताना जाणवा, शांतता तुमच्या आत आहे. श्वास बाहेर सोडताना जाणवा, तुम्ही पूर्णपणे ताणमुक्त आहात. तुमचं शरीर हलकं, मन शांत आणि हृदय कृतज्ञतेने भरलेलं आहे. या क्षणात तुम्ही स्वतःला नव्याने ओळखलं आहे, शांत, स्थिर आणि समाधानी स्वरूपात.
हळूहळू तुमच्या आसपासचं वातावरण जाणवा. हाताच्या बोटांना, पायांना थोडं हलवा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूवार डोळे उघडा. या शांततेचा, या सकारात्मक ऊर्जेचा स्पर्श तुमच्यासोबत ठेवा. दिवसभरात कोणताही ताण, कोणतंही आव्हान आलं तर फक्त काही क्षण डोळे मिटा आणि हा श्वास आठवा. शांतता नेहमी तुमच्यातच आहे आणि आज तुम्ही ती पुन्हा शोधली आहे. नमस्ते. तुमचं मन, शरीर आणि आत्मा सदैव शांत आणि प्रकाशमान राहो. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.